बघा, रामरावांनी तेरा क्विंटल गहू तीन हजार दोनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल दराने व तेवीस क्विंटल सोयाबीन चार हजार तीनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल दराने एका आडत व्यापाऱ्यास विकले. व्यापाऱ्याने त्यावर शेकडा तीन दराने आडत आकारली तर रामरावांना व्यापाऱ्याकडून एकूण किती रुपये मिळतील असा प्रश्न आहे आणि या प्रश्नाचं स्पष्टीकरण द्या सर. ओके, लक्ष द्या मित्रांनो, तुम्ही तुमच्या वडिलांसोबत एखाद्या वेळेस आडत आणि व्यापाऱ्याकडं मार्केटमध्ये गेले असाल. इथं वाण अर्थात वाणाचं नाव इथं लिहितो. मार्केटमध्ये तो आडत्या अशा पद्धतीची माल विक्रीची पावती आपल्या वडिलांना देतात. माल विकल्यानंतर माल क्विंटलमध्ये आणि इथं मालाचा दर. ओके, त्याच्यानंतर मालाची एकूण किंमत. ओके, लक्षात घ्या, वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षा देणारे विद्यार्थी प्रश्न विचारतात, स्पष्टीकरण द्या अशी रिक्वायरमेंट करतात, म्हणून हा अट्टहास, हाच प्रश्न अनेक विद्यार्थ्यांना एखाद्या वेळेस पडला असावा, ही कळकळीची भावना म्हणून हे चॅनल, चॅनलची निर्मिती या माध्यमातून आपली सेवा किंवा सेवेचं निमित्त व्हावं अशी जिज्ञासा म्हणून हा सर्व अट्टहास प्रपंच लक्षात घ्या मित्रांनो. रामरावाने गहू आणि सोयाबीन आडत व्यापाऱ्याकडं नेलेत. आता तेरा क्विंटल गहू क्विंटलमध्ये तेरा लिहा आणि तीन हजार दोनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल दराने त्यानं तो गहू विकलेला आहे. तीन हजार दोनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल दराने गव्हाचा विक्रीचा भाव. मग या तेरा क्विंटल गव्हाची रामरावांना व्यापाऱ्याकडून मिळणारी रक्कम किती सर? तर त्यासाठी हा गुणाकार तेरा गुणिला तीन हजार दोनशे पन्नास म्हणजे बेचाळीस दोनशे पन्नास रुपये हे झाले तेरा क्विंटल गव्हाची रक्कम. आता दुसरा वाण रामरावाने आडत्याकडे नेला, तो आहे सोयाबीन.
ही सोयाबीन आहे लेकरांनो एकूण तेवीस क्विंटल, इथं क्विंटलमध्ये तेवीस आणि सोयाबीन विक्रीचा भाव आहे चार तीनशे पन्नास. ओके, मग आता या चार तीनशे पन्नास प्रति क्विंटल दरानुसार तेवीस क्विंटल सोयाबीनचे विकून या रामरावांना मिळणारी रक्कम किती असेल तर हा गुणाकार चार तीनशे पन्नास गुणिला तेवीस, हा गुणाकार अर्थात एक लाख पन्नास रुपये. आणखीन एक रेष वळतो, इथं लिहितो एकूण. ओके, या दोन कंटेंटचं आपल्याला काही घेणं देणं नाही, फक्त एकूण रक्कम गहू आणि सोयाबीनची रामरावांना व्यापाऱ्याकडून किती मिळणार ही बेरीज करायची. ओके मित्रांनो, ही बेरीज आहे एक बेचाळीस तीनशे. हा सर्व माल विकून व्यापाऱ्याकडून रामरावांना या मालाचे एकूण रक्कम मिळणार का नाही? ही एकूण रक्कम झाली तेरा क्विंटल गहू आणि तेवीस क्विंटल सोयाबीनची एक लाख बेचाळीस हजार तीनशे. आता या रकमेवर तो आडत्या शेकडा तीन दरानं आडत आकारणार आहे. शेकडा तीन दरानं आडत आकारणार आहे म्हणजे शंभराला तीन रुपये आडत, या पद्धतीनं तो या एकूण रकमेवर आडत आकारतोय. म्हणून शंभराला तीन कसे मांडायचे तर तीन छेदस्थानी शंभर. तो आडत्या, तो प्रस्तुत व्यापारी शेकडा तीन दराने त्या माल विक्रीवर किंवा मालाच्या विक्रीच्या किमतीवर शेकडा तीन दराने आडत आकारत आहे. मग शंभरावर तीन तर या एकूण किमतीवर आडत किती आकारली, त्यासाठी गुणीला एक बेचाळीस तीनशे अशा पद्धतीची ही मांडणी लक्षात घ्या. ह्या दोन शून्याला हे दोन शून्य गायब, आता उरले तीन आणि गुणीला स्वरूपात चौदा तेवीस. हा गुणाकार करा मित्रांनो, चार हजार दोनशे एकोणसत्तर रुपये. ही काय काय झाली आडत. या एकूण मालावर रामरावाला व्यापाऱ्याने आकारलेली ही आडत झाली चार हजार दोनशे एकोणसत्तर. प्रश्न काय हो सर, व्यापाऱ्याकडून रामरावांना एकूण किती रुपये मिळतील? म्हणून मालाची ही एकूण रक्कम मांडा इथं एक बेचाळीस तीनशे, त्यामधून ही आकारलेली आडत वजा करा चार दोनशे एकोणसत्तर. म्हणजे ही जी काही वजाबाकी असेल मित्रांनो, ही वजाबाकी म्हणजे रामरावांना व्यापाऱ्याकडून मालाची मिळालेली एकूण रक्कम. ओके, लक्ष द्या, ही वजाबाकी आहे एक लाख अडतीस हजार एकतीस, एकक दशक शतक हजार दस हजार लक्ष. रामरावाला व्यापाऱ्याकडून एक लाख अडतीस हजार एकतीस रुपये ही रक्कम त्या गहू आणि सोयाबीनची, अर्थात तेरा क्विंटल गहू तेवीस क्विंटल सोयाबीनची आडत वजा जाता मिळाली. हे उत्तर मित्रांनो पर्याय क्रमांक ए मध्ये दर्शवलेलं आहे. ओके.